मराठा समाजापाठोपाठ आता पुन्हा एकदा धनगर समाजानं आरक्षणासाठी एल्गार पुकारलेला आहे. येणाऱ्या 11 तारखेला बीड शहरात धनगर समाजाची जाहीर सभा होत आहे आणि याचंच पोस्टर जे आहे ते धनगर समाजाच्या वतीने रिलीज करण्यात आलेलं आहे. यशवंत सेनेचे जे संस्थापक अध्यक्ष आहेत ते आपल्यासोबत आहेत, जे नेते आहेत धनगर समाजाचे ते देखील आहेत. काय सांगाल, कशी तयारी सुरू आहे, काय सांगाल सविस्तर?
आज महाराष्ट्रामध्ये धनगर समाजाची जी समस्या होती, जी अडचण होती की धनगर समाजाला ST आरक्षणापासून दूर ठेवलेलं आहे आणि ते ST आरक्षण मिळवण्यासाठी मागील काही दिवसापूर्वी धनगर समाज हा पूर्ण रस्त्यावर उतरला होता. बीड जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात STचा लढा उभा केला होता, परंतु मागच्या काही काळामध्ये ह्या गोष्टीकडं दुर्लक्षित झाले आणि पुन्हा एकदा बीडमध्ये 11 फेब्रुवारीला या सरकारला इशारा मेळावा म्हणून या ठिकाणी मेळावा ठेवलेला आहे आणि या मेळाव्यासाठी धनगर समाजाने ठरवलेलं आहे की जे काय संघटना असतील, सर्व संघटना, पक्ष सर्व बाजूला ठेवून आपल्या मुलांच्या भवितव्यासाठी ST आरक्षणाच्या मुद्द्यावर सर्वांनी एकत्रित येऊन ही सभा मोठ्या प्रमाणात करण्याचं ठरवलेलं आहे आणि बीड जिल्ह्यातून तळागाळापर्यंत समाज या ठिकाणी उपस्थित राहणार आहे.
काय सांगाल, या सभेचं स्वरूप कसं असणार आहे, कोणाला निमंत्रण दिलं आहे, काय सांगाल सविस्तर, काय माहिती?
हा आरक्षणाचा शेवटचा या राज्य सरकारला इशारा मेळावा आहे. राज्य सरकारला इशारा देऊन जर राज्य सरकारचं टाळकं जागेवर नाही आलं, आरक्षणाची अंमलबजावणी 4-5 दिवसात नाही केली तर आम्ही चौंडी या ठिकाणाहून आरक्षण दिंडी मेंढ्यासहित, घोड्यांसहित, आमच्या कुत्र्यांसहित, काठी घोंगडं आणि हातात कुऱ्हाडी घेऊन हा सगळा धनगर बांधव मुंबईच्या दिशेनं 17 तारखेपासून निघणार आहे. त्याचा इशारा देण्यासाठी या राज्य सरकारला आम्ही 11 तारखेला हा इशारा मेळावा या ठिकाणी ठेवलेला आहे. जो धनगर आहे, ज्याला धनगर आरक्षणावरती प्रेम आहे, ज्याला धनगर आरक्षणाची कळकळ आहे, तो सगळाच या ठिकाणी येणार आहे. त्याच्यामुळे कुणाला निमंत्रण द्यायची, कुणाच्या वैयक्तिक हा कार्यक्रम नाही, सगळे या कार्यक्रमाला राज्यातला लाखो धनगर बांधव या 11 तारखेच्या इशारा मेळाव्याला उपस्थित राहणार आहे.
काही राजकीय नेते, काही चळवळीतले नेते कोणी येणार आहेत का?
ज्यांना ज्यांना धनगर आरक्षणावरती प्रेम आहे, ज्यांना ज्यांना धनगर आरक्षण अंमलबजावणी झाली पाहिजे असं वाटतं, ते सगळे येतील.
खरं पाहिलं तर एकीकडे OBC मेळाव्यात महादेव जानकर असतील, गोपीचंद पडळकर असतील, ते दिसत आहेत. तुम्ही देखील या ठिकाणी मेळावा घेत आहेत, ते येणार आहेत का? काय निमंत्रण वगैरे दिलं आहे का?
धनगर आरक्षणासाठी तुम्ही ज्यांची पडळकर साहेब असतील, जानकर साहेब असतील, यांचंही खूप मोठं योगदान या राज्याच्या धनगर चळवळीमध्ये आहे. उद्याच्या या आरक्षण मेळाव्यासाठी त्यांना म्हणजे सगळ्यांनाच असं वाटतं की मेळाव्याला यावं आणि मेळाव्याला सगळे राज्यातील सगळे नेते येतील.
गेल्या अनेक दिवसांपासून, अनेक वर्षांपासूनची मागणी आहे.
सरकार भूलथापा देते का? कारण की तुम्ही चौंडीला देखील उपोषण केलं होतं, आंदोलन केलं होतं, मेळावा देखील घेतला होता.
सरकार भूलथापा करतंय, भूलथापा नाही तर धनगर समाजाची फसवणूक करतंय. जरांगे पाटलांचं म्हणजे मराठा आरक्षणाचं आंदोलन, उपोषणाचं आणि आमचं आंदोलन हे सोबतच सुरू झालेलं होतं. आज मराठा समाजाला आरक्षण देऊन सरकार मोकळं झालं आहे, परंतु धनगराच्या आरक्षणाकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं आहे. शिंदे समितीने म्हणजे मराठा समाजाच्या शिंदे समितीने 57 लाख नोंदी शोधून काढल्यात असा त्यांचा दावा आहे. आमच्या शिंदे समितीने आणखीन 2 राज्याचा दौरा फक्त केला आहे. 3 महिन्याची राज्य सरकारनं मुदत दिलेली होती आणि आता 20 तारखेला ती मुदत संपती आहे. लेखी शासनानं दिलं आहे 20 तारखेपर्यंत धनगर आरक्षण अंमलबजावणी करू. आणखीन 2 राज्यांचा दौरा या समितीकडून करायचा राहिला आहे. 2.5 महिन्यात फक्त 2 राज्याचा दौरा केला आहे. मग ही समिती अहवाल देणार कधी आणि राज्य सरकार अंमलबजावणी करणार कधी? हा सगळा संभ्रम या राज्याच्या धनगर समाज बांधवांमध्ये खूप असंतोष आहे. आचारसंहिता डोक्यावर येऊन बसली आहे. आमच्या आरक्षणाचं नाव घेत नाही, एका बांधवाला न्याय दिला आहे आणि दुसऱ्या बांधवाच्या तोंडाला पाने पुसतंय सरकार. हा विद्रोह किंवा हा समाजामध्ये असलेला चीड या सरकारच्या विरोधामध्ये 17 तारखेपासून दिसणार.
सरकार कुठेतरी दोन समाजात भेदभाव करते असं वाटतंय का? कारण की तुमच्या सांगण्यावरून असं
सरकार भेदभाव करत नाही, सरकारने भेदभाव केला आहे. या राज्याचे मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी मी मराठा समाजाला आरक्षण देणार अशी छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेतली होती. मी आज शिंदे साहेबांना आव्हान करतो, या राज्याच्या धनगर बांधवाच्या वतीने आव्हान करतो की तुम्ही आज शपथ घेतली पाहिजे की धनगर समाजाला आरक्षण अंमलबजावणी केल्याशिवाय मी थांबणार नाही. आमच्या अहिल्यादेवीची शपथ ही शिंदे साहेबांनी घ्यावी आणि धनगर आरक्षण अंमलबजावणी करावी, अन्यथा शिंदे साहेब फक्त मराठा समाजाचे मुख्यमंत्री आहेत हा संदेश राज्यात जाणार आहे.
नक्कीच. काय सांगाल एक महिला म्हणून, काय भावना आहेत तुमच्या, काय प्रतिक्रिया, कशी तयारी?
आम्ही आज बीड जिल्ह्यामध्ये 11 फेब्रुवारीला महाएल्गार सभा म्हणण्यापेक्षा इशारा सभा लावलेली आहे आणि धनगर समाजावर खरोखरच शिंदे गटाने, शिंदे सरकारने अन्याय केलेला आहे आणि हा अन्याय आम्हाला आता सहन होत नाही. गेले 70 ते 75 वर्षापासून आम्ही हा मोठा लढा लढतो आहोत आणि अगोदर आमचा हा लढा चालू असताना आम्हाला ST प्रवर्गामध्ये आरक्षण पाहिजे आहे. हा आमचा तीव्र लढा खूप वर्षापासून, ह्याच्यासाठी आमचे बरेच जणांचे बलिदान गेलेले आहेत. आमचे BK कोकरे साहेबांचं पण ह्याच्यासाठी खूप मोठा लढा होता. अशा अनेक आजच्या तरुणांनी आता काल परवा औरंगाबादला एका तरुणांनी आत्महत्या केलेली आहे. अशा अनेक तरुणांच्या जीव घेणा खेळ आमच्यासोबत हे सरकार करत आहे आणि त्यांच्यासाठी आम्ही आमच्या पूर्ण धनगर समाजाची ताकद लावून आणि सर्व समाज बांधव, महिला, भगिनी, लेकरं, बाळं, घोडे, कुत्रे, मांजरं सगळे सगळे जेवढं आमच्या समाजाचं साहित्य आहे तेवढं घेऊन आम्ही बाळासाहेब दोडतले यांच्या पाठीमागे आम्ही मुंबईला 17 तारखेला निघणार आहोत. आम्ही कुठल्याही आमच्या जीवाची पर्वा करणार नाही आहोत, कारण जोपर्यंत आम्हाला हे प्रमाणपत्र देत नाहीत आणि जोपर्यंत आमच्यावर जे अन्याय बाजूला होत नाहीत तोपर्यंत आम्ही मागं सरकणार नाहीत. आणि कोणीतरी माध्यम लागतं म्हणून आम्ही बाळासाहेब दोडतले साहेबांच्या माध्यमातून आम्ही मुंबईला जात आहोत. आणि मुंबईला जाताना जसं त्यांनी मराठा समाजावरला न्याय दिला तसाच त्यांनी धनगर समाजाला न्याय द्यावा अशी आमची त्यांना कळकळीची विनंती आहे. आणि प्लीज आमच्यावर अन्याय करू नका. धनगरावर खूप अन्याय केला. काही सरकारचं असं पण म्हणणं आहे की त्यांच्या अंगावर एक घोंगडी आहे आणि एक घोंगडी टाका आणि त्यांना गप्प बसवा, पण आता आम्ही घोंगड्या टाकून गप्प बसणार नाही आहेत. तर आता आम्ही आमच्या मार्गाला निघालेलो आहोत. जर 17 तारखेपर्यंत आम्हाला काही निर्णय दिला नाही तर आम्ही 17 तारखेला मुंबईला चौंडी या ठिकाणाहून अहिल्यादेवी होळकर यांचं जन्मस्थान आहे त्या गावातून दर्शन घेऊन अहिल्यादेवी होळकरांना त्रिवार मानाचा मुजरा करून आम्ही तिथून मुंबई या ठिकाणी प्रस्थान करणार आहोत.
ही आरपारची लढाई म्हणावं लागेल.
शेवटची लढाई, याच्यानंतर धनगर बांधवाला लढाई करण्याची वेळ येणार नाही. आम्ही 12 तारखेलाच आझाद मैदानावर उपोषण बसण्याची परवानगी घेऊन आलेलो आहोत. एकतर आरक्षण घेऊन आम्ही परत येणार, नाहीतर आमची प्रेत परत येतील, एवढ्या ठाम निर्धाराने हा धनगर समाज आझाद मैदानावरती निघालेला आहे.
आपण पाहता या ठिकाणी ज्या संतप्त भावना आहेत त्या धनगर बांधवांच्या आहेत. या ठिकाणचे जे धनगर बांधव आहेत त्यांनी 11 फेब्रुवारी रोजी बीड येथे जाहीर इशारा सभा ठेवलेली आहे आणि याच पार्श्वभूमीवर या ठिकाणी बैठक पार पडली. या ठिकाणचे जे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आहेत ते कुठंतरी या ठिकाणी समाजासमाजामध्ये भेदभाव करत आहेत. एकीकडे मराठा समाजाला छत्रपती शिवरायांची शपथ घेऊन न्याय दिला, मात्र दुसरीकडे धनगर समाजाला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे न्याय देत नाहीत. त्यामुळं केवळ मुख्यमंत्री शिंदे हे मराठा समाजाचेच आहेत का असा देखील सवाल या ठिकाणी उपस्थित केलेला आहे. त्या विशेष म्हणजे या ठिकाणी जसं छत्रपती शिवरायांची शपथ या ठिकाणी मराठा आरक्षणासाठी घेतली होती, तशीच शपथ या ठिकाणी धनगर बांधवांच्या आरक्षणासाठी अहिल्यादेवींची घ्यावी असा या ठिकाणी जे आव्हान आहे ते बाळासाहेब दोडतले यांनी केलेलं आहे. त्यामुळं आता हे आव्हान जे आहे ते एकनाथ शिंदे पेलणार का, अहिल्यादेवींची शपथ घेऊन ते धनगर समाजाला न्याय देणार का, हेच पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. त्याचबरोबर महत्त्वाचं म्हणजे 17 तारखेला जे धनगर समाजाकडे जे घोडे असतील, मेंढ्या असतील, त्याचबरोबर जे साहित्य आहे, विशेष म्हणजे हातात कुऱ्हाड घेऊन या ठिकाणी चौंडी येथून हा धनगर बांधव पायी दिंडी काढत मुंबईच्या दिशेने वाटचाल करणार आहे. त्यासाठी आझाद मैदानाची परवानगी देखील त्यांनी घेतली. त्यामुळे आता सरकार आणि विशेषतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे धनगर बांधवांचं आव्हान स्वीकारणार का आणि धनगर बांधवांना न्याय देणार का, हेच पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Vinod Jire, Saam TV, Beed.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.